रामकृष्ण हरी मंडळी, आषाढी वारी तर चालू झालेली आहे आणि एकादशीचा उपवास पण लवकरच येत आहे. त्यासाठी उपवासाचा एक छानसा पदार्थ तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी यामिनी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर चॅनलवर लॉंग व्हिडिओसाठी बराचसा गॅप पडला आहे, पण आता व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू करण्याचा मी प्रयत्न करेल. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आजची ही रेसिपी नक्की बघा. आज बनवणार आहे उपवास स्पेशल शेंगदाणा बर्फी. त्यासाठी शेंगदाणे मी छान भाजून घेतले. खूप जास्त काळसर न करता छान असं व्यवस्थित प्रकारे त्यातला कच्चापणा जाईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याची थंड झाल्यानंतर साल काढून ती मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. आणि आम्ही साखरेचीच बनवणार आहोत बर्फी, त्यामुळे पाण्याचा पाक ठेवून त्यात प्रमाणात साखर टाकून घ्यायची आहे चवीनुसार आणि तो पाक तयार करण्यासाठी ठेवला आहे. त्यासोबतच खोबऱ्याचे किस पण करून घेतलेला आहे. आणि अशी पाक तयार झाला की नाही या टेस्ट करण्यासाठी एका ताटलीत पाणी घेऊन ते पाकाची गोळी होते की नाही ते चेक करायचं आहे. आता एकदा ट्रायल केली, त्यात ती झालेली नाही पाक पूर्ण. त्यानंतर परत एकदा घेतली, एक थोडंसं 2 मिनटासाठी थांबून. तर बघा आता ही अशा प्रकारची गोळी व्यवस्थित वळते तर समजायचं की पाक तयार झाला आहे. त्यानंतर वरून थोडं तूप घालायचं आहे. तूप घातल्याने काय होतं ना की पाक आपली बर्फी जास्त बिघडत नाही आणि जास्त काळ टिकते. आणि त्यानंतर पाक झाल्यानंतर गरम पाकातच पूर्ण असं टाकून घ्यायचं आहे आपलं कूट, कारण आणि ते गरम गरमच हलवत राहायचं आहे. यासाठी 2 माणसांची तरी गरज लागते, कारण ते गरम असताना मिक्स केलं तरच ते व्यवस्थित होतं, नाहीतर ते व्यवस्थित होत नाही. त्यासोबतच आपण केलेला खोबऱ्याचा जो किस आहे तो पण त्यात ॲड करून घेतला आहे. थोडीशी वेलची पूड पण त्यात ॲड केलेली आहे. असं व्यवस्थित जितकं त्यात मिश्रण मिक्स होईल तेवढं आपण त्यात टाकून घ्यायचं आहे. आणि बघा तुम्ही ते पूर्ण गार होईपर्यंत वाट अजिबात बघायची नाही आहे, व्यवस्थित असं पटापट ते मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर परातीला आपण तूप लावून घेतलेलं होतं आणि ते परातीत असं थापण्यासाठी आपण ते टाकून घ्यायचं आहे मिश्रण. हे पूर्ण प्रोसेस गरम असतानाच करायची आणि हे असं परात हलवल्याने ते व्यवस्थित असं सगळीकडे मिश्रण एकसारखं पसरतं. आणि ही बर्फी उपवास स्पेशल जरी असली तरी आपण कधीही करू शकतो, कारण ही खूप पौष्टिक असते. गूळ शेंगदाणे तर आपण खातोच, पण ही बर्फी जरी आपण करून ठेवली तरी एकदम छान आणि शरीराला उपयुक्त अशी असते. कधी पण छोट्या भुकेच्या वेळेस ही खाता येते. असं गरम असतानाच पटापट हे थापून घ्यायचं आहे. खूप जास्त गरम लागत असेल तर थोडं पाणी लावून घ्यायचं हातांना आणि मग ते व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. 5 मिनिटासाठी ते गार झाल्यावर असे तुम्ही चाकू किंवा अशी उलटणीच्या साहाय्याने त्याला शेप देऊन वड्या कट करून घ्यायच्या आहे आणि खूप सुंदर अशी ही बर्फी बनत असते. एकदम इझी आणि एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे. जर आज तुमचा उपवास आहे आणि तुम्हाला तिखट खायचे नाही किंवा इच्छा नाही तर तुम्ही ही झटपट रेसिपी बनवून लगेच खाऊ शकता आणि स्टोअर पण करून ठेवू शकता. तुम्हाला छोट्या भुकेच्या वेळेस हे खायला लहान मुलांना पौष्टिक अशी वस्तू देता येईल आपल्याला. तर ही होती अशी छोटीशी आजची रेसिपी. तुम्हाला आवडलं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.